मित्रांनो, आज तारीख आहे 16 एप्रिल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की तुमच्या शहरातील 18 कॅरेट असेल, 22 कॅरेट असेल, तसेच 24 कॅरेट असेल, अशा विविध कॅरेटचा सोन्याचा दर नेमका आज किती आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील आजचा सोन्याचा दर नेमका किती आहे हे कळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चंदीगडमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,460 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,320 रुपये आहे. सुरतमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,380 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,240 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,220 रुपये आहे. नाशिक शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,370 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,220 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,200 रुपये आहे. चेन्नईमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,190 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,170 रुपये आहे. बंगळुरूमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,190 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,170 रुपये आहे. केरळमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,190 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,170 रुपये आहे. कोलकातामध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,190 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,170 रुपये आहे. हैदराबादमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,190 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,170 रुपये आहे. दिल्ली शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,460 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,320 रुपये आहे. लखनौ शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,460 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,320 रुपये आहे.
जयपूर शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,460 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,320 रुपये आहे. मुंबई शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,190 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,170 रुपये आहे. पुणे शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,190 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,170 रुपये आहे. नागपूर शहरात आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 87,190 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 95,170 रुपये आहे. तसेच आज भारतात चांदीचा दर प्रति ग्रॅम 99.70 रुपये म्हणजेच प्रति किलोग्रॅम 99,700 रुपये इतका आहे.